विधानसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरती चर्चा सुरू झालेली आहेत. आता जागा वाटप म्हटलं की कुरघोडीचं राजकारण हे आलंच आणि हेच राजकारण सुरू आहे महाविकास आघाडीमध्ये. नाशिक जिल्ह्यामधल्या जागांमुळे महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आता दिसून येते, कारण या जिल्ह्यातील 10 विधानसभेच्या जागांवरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दावा करायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील जवळपास 6 आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडली. यामध्ये छगन भुजबळ, narhari jhirval, सरोज अहिरे, नितीन पवार, दिलीप बनकर आणि माणिकराव कोकाटे हे 6 आमदार अजित पवार यांच्याबरोबर महायुतीत सामील झालेले. या 6 जागा आणि या व्यतिरिक्त ग्रामीण भागातील 2 आणि शहरी भागातील 2 विधानसभेच्या जागांवरती विधानसभा लढवण्याची तयारी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुरू केली. एकाच जिल्ह्यातील 6 आमदार गमावल्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत याच आमदारांना धडा शिकवण्यासाठी पवारांच्या राष्ट्रवादीने प्लॅनिंग सुरू केलंय. अजित पवारांना शह देण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने जिल्ह्यातील एकूण 15 पैकी 10 विधानसभेच्या जागा लढवण्यासाठी आग्रही असल्याचं दिसतंय. तर याच काही जागांवरती दावा करत ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष देखील समोर आलाय. थोडक्यात तिन्ही पक्षांच्या दाव्यांमुळे महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची चिन्ह आता दिसत आहेत. या व्हिडिओमधून आढावा घेऊयात नाशिक जिल्ह्यामधल्या एकूणच 15 विधानसभा जागांवरची गणितं कशी आहेत आणि कोणत्या जागांवरती कोणाचा दावा आहे, पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनच नाशिक जिल्ह्याची ओळख आहे आणि याच नाशिक जिल्ह्यात एकूण 15 विधानसभेचे जागा येतात. जिल्ह्यात सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 6 आमदार आहेत. या पाठोपाठ भाजपचे 5 आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर काँग्रेस आणि MIMचा प्रत्येकी 1-1 आमदार आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य नाशिक जिल्ह्यामध्ये अधिक असल्याचं दिसून येतं. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नाशिकमध्ये आहेत, त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला यंदा नाशिकमध्ये विधानसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो असे दावे केले जातात. त्यामुळे नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्यच्या या विधानसभेच्या जागांवरती याआधीच उद्धव ठाकरे गटाने दावा करत प्रचाराला सुरुवात देखील केली. त्यामुळे काँग्रेसने देखील इगतपुरी, yewala, नाशिक मध्य, sinnar, malegaon बाह्य, malegaon मध्य आणि बागलान आणि chandvad या विधानसभेच्या मतदारसंघावरती आपला दावा ठोकायला सुरुवात केलेली आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामण खोसकर हे एकमेव आमदार विजयी झाले होते. यंदा काँग्रेस पक्षाने yewala या राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेल्या मतदारसंघाची अतिरिक्त मागणी केली, म्हणजे येवल्याची देखील मागणी काँग्रेसने शरद पवार गटाकडे केलेली आहे. पण उलट शरद पवारांची राष्ट्रवादी गत निवडणुकीत निवडून आलेल्या 6 जागा आणि ग्रामीण भागातील 2 आणि शहरी भागातील 2 जागा, ज्यामध्ये nifad, yewala, dindori, देवळाली, sinnar, kalvan सह chandvad, malegaon मध्य आणि शहरमधील नाशिक पश्चिम, नाशिक मध्य अथवा नाशिक पूर्व अशा जागांवरती शरद पवारांची राष्ट्रवादी दावा करत आहे. आता सविस्तर पाहूयात नाशिकमधील एकूणच 15 जागांवरची गणित नेमकी कशी आहेत आणि कोणत्या जागांवरती कोणाचा दावा आहे. सुरुवात करूयात शरद पवारांच्या विद्यमान 6 जागांपासून.
आणि यात पहिलीच जागा येते ती येवल्याची जागा, जिथं 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ विरुद्ध शिवसेनेचे संभाजी पवार यांच्यात मुख्य लढत झाली होती. छगन भुजबळ यांनी संभाजी पवार यांचा 56,525 मतांच्या फरकाने पराभव केला होता आणि विजय मिळवला होता आणि येवल्याची जागा ही राष्ट्रवादीच्या ताब्यात गेली होती. पण छगन भुजबळांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबतच जाण्याचा निर्णय घेतला. शरद पवारांच्या बरोबर काम करत आलेले ज्येष्ठ नेते तसंच शरद पवारांचे अत्यंत विश्वासू समजले जात असून देखील छगन भुजबळांनी पवारांची साथ सोडून अजितदादांची साथ दिल्यामुळं शरद पवारांनी येवल्यावरती फोकस केलाय. छगन भुजबळांना शह म्हणून शरद पवारांनी राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर येवल्यापासूनच मेळावे घेण्यास सुरुवात केली होती. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती देखील पवारांनी शिवस्वराज्य यात्रा सुरू केली आहे, ती देखील येवल्यात जाणार आहे आणि इथंच एक जंगी सभा देखील शरद पवार घेणार आहेत. भुजबळांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी शरद पवार येवल्याच्या जागेसाठी आग्रही असतील हे सार्थ आहे. मात्र याच जागेची मागणी काँग्रेस पक्षाने देखील महाविकास आघाडीकडे केली आहे. दुसरी जागा आहे dindori ची. या dindori च्या जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे narhari jhirval आणि शिवसेनेचे भास्कर गावित यांच्यात 2019 मध्ये मुख्य लढत झाली होती. narhari jhirval भास्कर गावितांचा 60,813 मतांनी पराभव करत जिंकून आणलेली जागा म्हणून पवारांचा या ठिकाणी उघड दावा असू शकतो. आणि तिसरी जागा आहे ती देवळालीची. देवळाली विधानसभा जागेमध्ये गत निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सरोज आहिरे विरुद्ध शिवसेनेचे योगेश घोलप यांच्यात मुख्य लढत झाली होती. सरोज आहिरे तेव्हा निवडून आलेल्या, आज ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. जिंकून आलेली जागा या निकषाखाली शरद पवारांच्या राष्ट्रवादीने या जागी दावा ठोकलाय. बाकी सरोज अहिरे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याची भूमिका घेतल्यामुळं इथनं उमेदवार देत तो निवडून आणणं हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तेच केळवणचं आहे. इथनं राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन पवार आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादीचे जीवा पांडू गावित यांच्यात प्रमुख लढत झाली होती. नितीन पवार यांनी जीवा पांडू गावित यांचा 6,596 मतांच्या फरकाने पराभव करत विजय मिळवला होता. नितीन पवार देखील आजच्या घडीला अजित पवारांच्या गटात सामील आहेत आणि त्यामुळं ही जागा महाविकास आघाडीत शरद पवारांचा पक्ष लढणार असं दिसतंय. sinnar बद्दल बोलूयात. sinnar विधानसभा मतदारसंघात गतवेळी राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांच्यात प्रमुख लढत झाली होती. अत्यंत झालेल्या चुरशीच्या या लढतीमध्ये माणिकराव कोकाटे निवडून आले होते, त्यामुळे या जागेवरती शरद पवारांचा दावा आहे. तसंच तुतारी या चिन्हावरती इथनं उदय सांगळे हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत असं सांगितलं जात आहे. अशीच nifad ची जागा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप बनकर आणि शिवसेनेचे अनिल कदम यांच्यात या मतदारसंघात गत निवडणुकीमध्ये प्रमुख लढत झाली होती. दिलीप बनकर यांनी अनिल कदमांचा पराभव करत nifad ची जागा जिंकून आणली होती. याही जागेवरती पवार गटाचा दावा आहे. थोडक्यात 2019 मध्ये निवडून आणलेल्या 6 जागा आणि या व्यतिरिक्त chandvad, malegaon मध्य आणि शहरामधील नाशिक पश्चिम, नाशिक मध्यवर शरद पवार गट दावा करत असल्याचं कळतंय. या काही जागांमधल्या chandvad जागेबद्दल बोलायचं झाल्यास 19 मध्ये भाजपचे डॉक्टर राहुल आहेर विरुद्ध काँग्रेसचे शिरीष कोतवाल यांच्यात या मतदारसंघात मुख्य लढत झाली होती, तेव्हा भाजपने chandvad ची जागा जिंकली. आता विद्यमान आमदार काँग्रेसचा असला तरी देखील शरद पवारांनी या chandvad च्या जागेवरती दावा करायला सुरुवात केल्याचं कळतंय. आणखी एक जागा म्हणजे नाशिक पश्चिमची. या विधानसभा मतदारसंघात भाजपच्या सीमा हिरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर अपूर्व हिरे यांच्यात गत निवडणुकीमध्ये प्रमुख लढत झाली होती. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीमध्ये सीमा हिरे यांनी विजय मिळवला होता. गतवेळी राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावरती असल्यामुळे इथं साहजिकच शरद पवार गटाचा दावा असणार आहे. इथून पवारांच्या तुतारी या चिन्हावरती माजी आमदार नितीन भोसले, नाना महाले, बाळा निगळ, बाळासाहेब जाधव अशा इच्छुकांची नावं समोर येत आहेत. मात्र इथे ठाकरेंच्या सेनेने देखील जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांची उमेदवारी निश्चित केल्याचं समजतंय. या व्यतिरिक्त नाशिक पूर्वच्या बाबतीत बोलायचं झाल्यास इथं 2019 मध्ये भाजपचे राहुल ढिकले आणि राष्ट्रवादीचे बाळासाहेब सानप यांच्यात लढत झाली होती. राहुल ढिकले यांनी बाळासाहेब सानप यांचा 12,000 मतांच्या फरकाने पराभव करत विजय मिळवला होता. दुसऱ्या क्रमांकाची मतं पाहता इथे राष्ट्रवादीने दावा केलाय. पवारांच्या राष्ट्रवादीकडनं जगदीश गोडसे, सचिन पिंगळे, राजाराम मते अशा इच्छुकांची नावं समोर येत आहेत. तसंच नांदगावच्या जागेवरती शिवसेनेचे सुहास कांदे आणि राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांचे चिरंजीव पंकज भुजबळ यांच्यात लढत झाली होती, तेव्हा सुहास कांदे हे निवडून आले होते. आघाडीच्या जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादीची आहे, त्यामुळे इथं देखील शरद पवारांचा दावा असू शकतो. आणखी एक जागा म्हणजे malegaon मध्यची जागा. MIM पक्षाचे मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल आणि काँग्रेसचे आसिफ शेख रशीद यांच्यात या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती. ही जागा MIM ने जिंकून आणली, पण मागच्या वेळी या आघाडीत ही जागा काँग्रेसची होती, तरी देखील राष्ट्रवादीने इथे दावा केलाय. नाशिक मध्यच्या जागेवरती काँग्रेसच्या हेमलता पाटील आणि भाजपच्या देवयानी फरांदे यांच्यामध्ये विधानसभेची ही लढत झाली होती. त्या लढतीमध्ये देवयानी फरांदे ह्या जिंकून आलेल्या. आघाडीमध्ये ही जागा काँग्रेस पक्षाकडे होती, ते पाहता इथं काँग्रेसचा दावा स्पष्ट होतो. परंतु ठाकरेंच्या शिवसेनेने इथनं माजी आमदार वसंत गीते यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केल्याचं सांगितलं जात आहे. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं देखील शहराध्यक्ष गजानन शेलार इच्छुक आहेत. तर malegaon बाह्य विधानसभा मतदारसंघात गतवेळी शिवसेनेचे दादा भुसे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यामध्ये सामना रंगला होता. त्या सामन्यामध्ये सेनेने ही जागा निवडून आणलेली, त्यामुळे तर ठाकरेंच्या सेनेने दावा केलाय. तर दुसऱ्या क्रमांकाचे मतदान सांगता काँग्रेसने देखील ही जागा मागितल्याचं कळतंय. आणखी दोन जागा म्हणजे बागलान आणि इगतपुरी विधानसभेच्या जागा. बागलानमध्ये भाजपचे दिलीप बोरसे विरुद्ध राष्ट्रवादीच्या दीपिका चव्हाण यांच्या या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती आणि या लढतीमध्ये दिलीप बोरसे हे निवडून आलेले. तर इगतपुरीमध्ये 2019 सालच्या निवडणुकीत काँग्रेसचे हिरामण खोसकर विरुद्ध शिवसेनेच्या निर्मला गावित यांच्यामध्ये या मतदारसंघात लढत झाली होती. त्या लढतीमध्ये हिरामण खोसकर हे निवडून आलेले होते, त्यामुळे इथं काँग्रेसचा दावा स्पष्ट दिसतोय. सध्याच्या परिस्थितीमध्ये नाशिक जिल्ह्यात विधानसभेच्या जागांवरती महायुतीची सत्ता असल्याचं दिसतंय. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नाशिक आणि dindori ची ही लोकसभेची जागा महायुतीच्या हातून निसटली, त्यामुळे महाविकास आघाडीची ताकदही तितकीच असल्याचं दिसतंय. म्हणून आता नाशिक जिल्ह्यात जागा वाटपाबद्दल महायुती असेल वा महाविकास आघाडी असेल, या दोन्ही युत्या आघाड्यांमध्ये संघर्ष अटळ आहे. पण तुम्हाला काय वाटतं, कोणत्या जागा कोणाच्या वाट्याला जातील? कमेंट करून नक्की सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.